गाडी गाडी चालू मी बरोबर व्हिडिओ काढ.
जत्रा भरली बरं तिथं.
हा का?
हा, लय जबरदस्त. दत्त जयंती, दत्त जयंती माहित असेल ना? दत्त जयंती ते टायमाला.
हा, माहिती आहे. टाक, उतरव एक गेट.
दत्त मंदिर बघण्यासाठी akalapur या देवस्थान खूप छान देवस्थान आहे, ते पण बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि गार्डन पण आहे आणि देवस मंदिर पण अं, मस्त आहे, थंड ठिकाणी. चला मग असंच आपल्याला पूर्ण करा. हा, आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला अनेक झाडं पण बघायला भेटत आहेत. आणि तसंच दत्त जयंती टायमाला आपल्याला काय जत्रा पण चे पण कार्यक्रम राहत आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं पण जेवण पण भेटत आहे. तसंच बघायला चला मग जेवण पण आपण करू शकतो. पण आता सध्या जत्रा झालेली आहे, त्याच्यामुळे आपण हे बघायसाठी झालेलं आहोत. चला मग बघू कसे आहे ते. हे पाहू शकता आपल्याला इकडे गार्डन पण बघायला भेटत आहे मंदिराच्या समोरच. चला मग असंच पाहत पाहत आपण आता पुढे जाऊ. आणि मंदिराची पण डिझाईन पण पाहू शकता आपण तशीच.
हे बघू शकता आपण हे मंदिराच्या समोर आलेलो आहोत आणि इकडे आपण व्ह्यू पाहू शकता. चला मग इकडे आपण कॅप्चर करू. आपण आता मंदिराचं दर्शन देवाचं गेलेलं आहे. आता पुढे पण बघू शकतो कसं आहे ते गार्डन मध्ये बघा. मी असंच बघत बघत आपण आता पुढं गार्डन बघायसाठी चाललेलो. हम्म. आपल्याला अकलापूरला आलेलं देवस्थान खूप छान असं बघायला भेटत आहे. आणि आपल्याला गार्डन पण असं सजवून म्हणजे हिरवागार असं गार्डन आपल्याला पण बघायला भेटत आहे, ते पण बघू शकता तुम्ही. आणि असंच आपल्याला पुढं झाड पण मोठाले आहे, तसेच आपल्याला अनेक माहिती पण भेटत आहे. माग मंडप आहे, झाड आहे बारीक बारीक फुलांचे, फळांचे, असेच बरेच झाड आहे, ते पण तुम्ही बघू शकता. चला मग असंच आपण हे पा- पाहत पाहत समोर आता मंदिराच्या आलेलो आहोत. जसं आपल्याला इकडे गाई पण बघायला भेटते, तिथे पण बघू.
हे बघू शकता इथं आपलं पाणी पडत ते पण बघू शकता इथं. ते खाली आपल्याला पाणी साठवण्यासाठी आहे ते पण बघू शकता. तसेच आपल्याला इकडं काही बघायला भेटत बरेचसे ठिकाणी आपल्याला पोलं बेकरीन आहे, लाइटिंग आहे. असंच आपल्याला वेगवेगळ्या प्रकार प्रकारचे आपल्याला इथं बघायला भेटत आहे.
व्हिडिओ काढायचा का?
माहीतच राव का?
मित्रांनो, मग कसे वाटलं आमचं अकलापूर देवस्थान दत्त मंदिर? त्याचं तुम्ही आम्हाला शेवटपर्यंत सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल असं नवीन तर सबस्क्राईब करा नका विसरू. तर मग असंच नवीन ठिकाणी भेटू नवीन सह्याद्रीमध्ये. Bye bye, tata.